नमस्कार, मी प्रीती, एच के रेसिपी मराठीमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत पावसाळा स्पेशल कैल्याची भाजी. तर हा बघा, हा आहे कैला. हा पावसाळ्यामध्ये फुटतो. पावसाळ्यामध्ये आपले शेताचे जे बांध वगैरे असतात ना, त्याच्यात हा असा कैला हा फुटतो. याला कवळासुद्धा म्हणतात. तर आज आपण याची भाजी बनवणार आहोत. अगदी चविष्ट आणि पौष्टिक याची भाजी होते, ती आज आपण बनवणार आहोत. ह्याच्यामध्ये अशा दोन तीन भाज्या टाकाव्या लागतात आपल्याला. त्याच्यामध्ये एक म्हणजे हा आळू, हा बघा, हा आळू असतो ना, हा सुद्धा आपल्याला याच्यामध्ये टाकायचा असतो. आणि माठाच्या पा माठाचा पाला हा सुद्धा आपण या भाजीमध्ये टाकणार आहोत. तर पहिला आपण क हा कैला कसा साफ करायचा ते बघूया. एक डिश ठेवते. ते कैल्याची जी फक्त पानं असतात ना, ही आपल्याला काढून घ्यायची असतात. ही बघा, ही अशी पानं असतात ना, ही आपल्याला फक्त अशी काढून घ्यायची आहेत. याची डेटं नसतात घ्यायची आपल्याला, फक्त अशी अशी पानं आपल्याला काढून घ्यायची आहेत. बघा अशी याची भाजी ना खूप चविष्ट होते. अशा प्रकारे अशी आपल्याला ही पानं काढून घ्यायची आहेत. मी ही पानं सर्व अशी काढून घेते आणि माठाचा पालासुद्धा मी साफ करून घेते. तर इथे आपण हा आता कैला साफ करून धुवून घेतलेला आहे. मी इथे इथे आपण एक आळूसुद्धा हा धुवून घेतलेला आहे. इथे आपण भेंडी घेतलेली आहे, ही एक भोपळा आणि माठाचा पाला, हे सर्व मी स्वच्छ असं धुवून घेतलेलं आहे. आता आपण हे कट करणार आहोत. पहिला मी कैला दाखवते कसा कापायचा. बघा, फक्त हा आपल्याला बारीक बारीक असा एकदम कट करायचा आहे. बघा, हा आपल्याला असा व्यवस्थित कट करून घ्यायचा आहे, असा बारीक अशा प्रकारे आपल्याला कट करायचा आहे. मी तुम्हाला आता आळू दाखवते. तर अशा प्रकारे मी आळूची पानं घेतली आहेत. ही आळूची पानं आपण अशी एकत्र करायची आणि अशी सरळ ठेवायची. ठेवून अशी अशी सरळ उभ्या रेषा मारून घ्यायच्या पहिल्या. अशा पद्धतीने कापलं ना की आळू एकदम बारीक असा कट होतो आणि असं फोल्ड मारायचं नंतर, आणि असं बारीक बारीक असं कट करून घ्यायचं. अशा प्रकारे आपल्याला कट करायचं. ही आपण एकदम मिक्स भाजी बनवणार आहोत. ही भाजी ना खूप छान लागते आणि पावसाळ्यातच सर्व या भाज्या मिळतात आपल्याला. बघा, अशा प्रकारे हा आळू मी ते कट करून घेतला आहे. आता याचा डेका कसा साफ करायचा आलूचा ते पण दाखवते. हे बघा, फक्त याच्यावरची जी साली असते ना ही, ही आपल्याला काढून घ्यायची असते. बघा, हे असं पूर्ण असं काढून घ्यायचं हे असं काढून झाल्यानंतर मग ह्याचे असे छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे असं अशा प्रकारे. आणि इथे आपण घेतलेला आहे एक भोपळा. ह्या भोपळ्याच्या कपटीची सुद्धा मी सालं काढून घेतली आहेत. हे सुद्धा आपल्याला याचे छोटे छोटे काप करून घ्यायचे आहेत. बघा अशा प्रकारे हे अशा प्रकारे आपण याचे काप करणार, जसे आपण भाजीसाठी बनवतो ना तसेच अशा प्रकारे आपण हे कापून घेऊ. आणि हा देठा माठाचा पाला हा सुद्धा दाखवतो तुम्हाला मी कट करून. हा सुद्धा आपण असा बारीक बारीक असा आपल्याला कट करून घ्यायचा आहे. आता अशा प्रकारे मी या सर्व भाज्या कट करून घेते. आणि भेंड भेंडी ना अशी ना कवडीच घ्यायची आपल्याला एकदम, त्याचे सुद्धा आपण छोटे छोटे काप करून घेणार. ही बघा अशा प्रकारे आपण या सर्व भाज्या अशा कट करून घेतल्या आहेत. आता आपण ही भाजी बनवायला घेऊया. तर इथे आपलं तेल तापलं आहे. आता आपण त्याच्यावर चांगलं टाकणार आहोत अर्धा चमचे मोहरी. मोहरी आपली चांगली तडतडली की आपण त्याच्यामध्ये टाकणार आहोत अर्धा चमचे जिरं. जिरं सुद्धा चांगलं फुललेलं आहे. आता आपण थोडंसं हिंग टाकणार आहोत. आपण याच्यामध्ये टाकणार आता कांदा. त्यामध्ये टाकायचे आपल्याला हिरवी मिरची. इथे मी चार हिरव्या मिरच्या कट करून टाकल्या आहेत. या जरा तिखटीला कमी आहेत त्याच्यामुळे मी ते चार टाकल्या. आणि थोडासा कढीपत्ता. हे सर्व आपण व्यवस्थित असं शिजवून घेणार आहोत. हे बघा इथे आता आपला कांदा शिजत आला आहे. आता आपण याच्यामध्ये टाकणार आहोत हळद. इथे मी अर्धा चमचा हळद टाकते, अर्धा चमचे गरम मसाला. आता हे आपण मिक्स करून घेऊ. ही कैल्याची भाजी खरं तर ऋषीला करतात. गणपतीमध्ये जेव्हा ऋषी येतात ना तेव्हा आपण हा उपवास धरतो, तेव्हा ही भाजी केली जाते. या भाजीला खूप महत्त्व आहे त्या दिवशी. आणि गौराई येतात तेव्हा त्यांना सुद्धा हा नैवेद्य दाखवला जातो, कैल्याची भाजी आणि भाकरी. ऋषीची भाजी पण अशीच बनवतात, पण त्याची पद्धत थोडी वेगळी आहे. ती सुद्धा आपण रेसिपी शेअर करणार आहोत.
हे बघा, आपला आता कांदा शिजलेला आहे. आता आपण याच्यामध्ये भाजी टाकणार आहोत. तर आपण याच्यात सर्व भाजी टाकून घेणार आहोत. ही भाजी ना तुम्ही नक्की करून बघा, खूप छान लागते ही भाजी. तर आपण सर्व भाजी याच्यामध्ये टाकून घेऊ. तर ही सर्व आपण भाजी टाकलेली आहे. आता आपण थोडा गॅस कमी करणार आहोत आणि आणि दोन मिनटं आपण हा असा झाकण ठेवून देणार ठेवून देणार आहोत. इथे आपली दोन मिनटं झालेली आहेत. हे बघ, ही भाजी लगेच नाही मिक्स करायची, कारण ती भरपूर असते ना. थोडी वाफ दिली की मग ती अशी थोडीशी उमली जाते. आता ही आपण व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. बघा, ही आता आपली व्यवस्थित मिक्स झालेली आहे. आता ही आपली मिक्स झालेली आहे. आता आपण याच्यामध्ये मीठ टाकणार आहोत. यात आपल्या चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि आपण याच्यामध्ये अगदी थोडंसंच पाणी टाकणार आहोत. याच्यात जास्त पाणी नाही टाकायचं, कारण या भाजीला पाणी सुटतं. बस एवढं पाणी टाकलं आपण. आता हे थोडी मिक्स करायची आणि आता झाकण ठेवून आपण याच्यावर थोडंसं पाणी ठेवणार आहोत. आता आपण ही शिजवून देणार आहोत. एक दहा मिनिटात ही भाजी होऊन जाते. तिथे आपली दहा मिनिटं झालेली आहेत. हे बघा, आपली भाजी आता शिजलेलीच आहे. हे बघा, आपली भाजी आता शिजून झाली आहे. आता आपण याच्यामध्ये खोबरं टाकणार आहोत. याच्यामध्ये ओलं खोबरंच टाकायचं आहे आपल्याला. या भाजीमध्ये ना तुम्ही तू आणखीन दुसऱ्या भाज्यासुद्धा टाकू शकता. त्याच्यामध्ये तुम्ही घोसाळं, शिराळं आणि मक्याचे काप करून सुद्धा तुम्ही याच्यामध्ये टाकू शकता. खूप छान लागतात. तुम्हाला जेवढ्या भाज्या मिळतील तेवढ्या तुम्ही याच्यामध्ये टाकू शकता. आणि याच्यामध्ये आपण थोडा चिंचेचा कोळ टाकणार आहोत, कारण की याच्यामध्ये कैला आणि आळू टाकले आपण, त्याच्यामुळे चिंचेचा कोळ आपण याच्यामध्ये टाकायचा आहे. आता आपण हे मिक्स करून घेणार आहोत.
एकदम अशी रंगीबिरंगी कलरफुल अशी आपली भाजी इथे झालेली आहे बघा, छान दिसते एकदम आणि तेवढी टेस्टी पण आहे आणि पौष्टिक पण आहे भाजी. वर्षातून एकदाच या आपल्याला भाज्या मिळतात, त्याच्यामुळे खरंच सगळ्यांनी नक्कीच करून ही भाजी बघावी एकदा तरी. आता आपण खोबरं आणि चिंच टाकले, त्याच्यामुळे आपण एक एखाद मिनिट आपण याची एक वाफ काढून घेणार आहोत. तर इथे आपला एक मिनिट झालेला आहे. हे बघा, आता आपली भाजी ही झालेली आहे, खूप छानच वास येतो याचा. हे बघा, आता हे पण ही गॅस बंद करूया आणि आपण आता सर्व करूया. तर ही बघा, ही आता आपली झालेली आहे छान अशी कैल्याची भाजी, चविष्ट पौष्टिक अशी भाजी आपली इथे तयार झाली आहे. ही भाजी तुम्ही गरम गरम भाकरीसोबत, चपातीसोबत किंवा भातासोबत सुद्धा तुम्ही ही भाजी खाऊ शकता. आणि ही गरम गरम भाकरी. जर तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर माझ्या या रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.